तब्येतीचं कारण सांगून एकनाथ शिंदेने रात्रीच्या रात्री जी काय फिरवली कांडी, आता फिरतायत सगळीकडे. यांच्यासारखा वागणाऱ्यातला मी नव्हे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पैशासाठी दिसेल तो हात हातात घ्यायचा आणि बागेमध्ये कोपऱ्यात जाऊन बसायचं, हे असले धंदे मी नाही करत.
आमच्याकडे एक तर असा काही माणूस आहे पठ्ठ्या, म्हणजे उठ दुपारी घे सुपारीच कार्यक्रम असतो. आणि मग ते उठ दुपारी घे सुपारी करून जे त्यांचं चालू होतंय ते अचानक गुहेतनं बाहेर येतात, अचानक सभा घेतात, परत गायब होतात, परत पुढच्या निवडणुकीलाच येतात. दोनच मुद्दे मांडा पण व्यवस्थित मांडा ना. मी ह्यालाही थोडं बोलेन, मी त्यालाही थोडं बोलेन, मी मध्येच विचारवंत होईन, मी मध्येच मिमिक्री आर्टिस्ट होईन, मी मध्येच पेंटर होईल, मी मध्येच अजून काहीतरी होईल आणि मी काहीतरी बोलेन आणि असं लोक समजतील की मी काहीतरी. तर काय मला बोलावंसं वाटत नाही बरं का, खरं तर त्याच्यावर अजिबात बोलावंसं वाटत नाही, कारण मी त्याच्याबद्दल देवेंद्र भाऊ आमचे किती छान बोलतात, मला आवडतात आमचे देवेंद्र भाऊ, कारण माझ्यापेक्षा चांगलं त्यांना सुचतं. ते म्हणाले की अहो मतदार नसलेली सेना, त्याचा शॉर्ट फॉर्म करा तुम्ही, मग काय होतो बघा. आणि त्या मतदार नसलेल्या सेनेची जर आद्याक्षरं काढली तर मतदार मधला म काढला, नसलेली मधला न काढला, सेनामधला से काढला की मग काय उरतं. मग म्हणाले मी कशाला काय म्हणू, मी काहीच बोलत नाही, मी लय गरीब लेकरू आहे, मी अजिबात त्याच्यात पडत नाही. पण आता ती उमेदवार नसलेली सेना इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे, पण तरीही त्यांना बोलावंसं वाटतं. दोन वाघ होते, शहाणे वाघ होते, फार महत्वाचं आहे. दोन्ही वाघांची प्रचंड दोस्ती होती, एकत्र खायचे, प्यायचे, खेळायचे, उठायचे, बसायचे. कालांतराने कधीतरी वितुष्ट आलं, भांडण झालं. भांडण झाल्यानंतर एके दिवशी आता दोन वाघांमध्ये भांडण झालं, अ आणि ब असं समजून घ्या. आणि मग जो ब वाघ होता त्याने आपल्या लेकराला सांगायला सुरुवात केली, बघ हा अने असं केलं, अने तसं केलं, अ असा वाईट आहे, अ तसा वाईट आहे, वगैरे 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 सुरू केलं. एके दिवशी ब आपल्या लेकराला शिकार शिकवायला घेऊन गेला आणि तो असा शिकार शिकवणार होता. इतक्यात बच लेकरू म्हटलं, बाबा बाबा तो बघा अ कुठे आहे, रस्त्यावर आहे. ब खुश झाला, बघ म्हटला कसा आता आजारी बिजारी पडलाय बघ आता, खुश झाला ब.
ब बघत होता, अ आजारी आहे म्हणून सांगत होता. इतक्यात हे सगळं चालू असताना तिकडनं एक मोठा कुत्र्याचा घोळका आला. बला अला बघून प्रचंड राग येत होता, पण कुत्र्याचा घोळका जवळ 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 येत होता आणि बच पोरग एकदम ओरडलं, बाबा आता मजा येणार, बघा अ आजारी आहे आणि तिकडनं कुत्र्यांचा घोळका आलाय. हे कळल्याबरोबर ब ने आव बघितला नाही, ताव बघितला नाही, ब ने एक जोराची झेप घेतली, तुटून पडला सगळ्या कुत्र्यांवरती आणि एका फटक्यात सगळे कुत्रे पळायला लागले पाय लावून. सगळे कुत्रे निघून गेल्यावर ब परत आला. बच छोटा पोरगा म्हटला, बाबा अहो तुम्ही तर इतका त्यांचा राग राग करता, इतकं तुम्ही त्यांना बोलता, आज चांगली संधी आली होती, कशाला मदत करायला गेलात, काय गरज होती त्यांना बोलायची आणि मदत करायची? ब शहाणा वाघ होता, ब मिमिक्री आर्टिस्ट नव्हता, शहाणा वाघ होता. ब काय म्हणाला, कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेर के बीच है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. अरे पण हे कळायला शहाणपण लागतं दादा हो, शहाणपण लागतं. मी लहान माणूस आहे हो, मी लहान आहे, मी तुमच्यासारखी कॉर्पोरेट जगातली नाहीये, फार श्रीमंत नाहीये, फार मोठ्या इस्टेटी नाहीयेत. ज्या लोकांनी म्हटलं की पैसे कमवायला सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी आता आजारपणानंतर बाहेर पडता, अरे दादा मातोश्रीवर नाही रे मजले चढले दादा. इतकी वर्ष महापालिका ताब्यात असतानाही मातोश्रीवर मजले चढले नाही, पण कृष्णकुंजच्या बाजूला अजून अपार्टमेंट तयार झाले, त्याचं काय? चुकते.